गाडीला साईड दिली नाही म्हणून पुण्यात मध्यरात्री भर रस्त्यात काय घडलं? पुण्यात गेल्या काही दिवसांपासून गुन्हेगारी घटनांमध्ये वाढ होत असल्याचं चित्र दिसत आहे. नुकत्याच नानापेठेत झालेल्या टोळी युद्धात एकोणीस वर्षीय आयुष कोमकरची निर्दयपणे हत्या करण्यात आली होती. माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्या खुनाचा बदला घेण्यासाठी आंदेकर टोळीनं आयुषवर गोळीबार केला होता. तब्बल बारा गोळ्या झाडल्या गेल्या. त्यापैकी नऊ गोळ्या आयुषला लागल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाला होता. आयुष हा वनराज आंदेकर खून प्रकरणातील आरोपी गणेश कोमकर याचा मुलगा असल्यानं टोळीने सूड उगवलेला होता. ही घटना अद्याप ताजी असतानाच पुण्यात पुन्हा एकदा गोळीबाराचा प्रकार घडलाय. मध्यरात्री कोथरूड परिसरात झालेल्या या गोळीबारामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. प्राथमिक माहितीनुसार कुख्यात गुंड निलेश घायवळ यांच्या टोळीकडून हा गोळीबार केला असल्याची माहिती आहे. गाडीला पुढे जाण्यास साईड न दिल्याच्या वादातून ही घटना घडल्याचं सांगितलं जात आहे. गाडीला साईड दिली नाही म्हणून गोळीबार गाडीला साईड दिली नाही म्हणून पुण्यातील कोथरूड भागात गोळीबार करण्यात आलाय. निलेश घायवळ टोळी टोळीकडून करण्यात आलेल्या गोळीबारात एक जण गंभीर जखमी झालाय. पुण्यातील कोथरूडमधील सह्याद्री रुग्णालयात जखमींवर उपचार सुरू आहेत. घायवळ टोळीतील मुसा शेख, रोहित आखाड, गणेश राऊत आणि मयुष मयूर कुंभारे यांनी गोळीबार केल्याची माहिती आहे. मध्यरात्री कोथरूड भागात ही घटना घडली आहे. कोथरूडच्या शिंदेचाळ परिसरातील घटना एका वृत्तसंस्थेनं दिलेल्या माहितीनुसार एका वाहन चालकानं घायवळ टोळीच्या गुंडांना पुढे जाण्यास साईड दिली नाही. याच कारणातून हे तिघे संतापले आणि त्यांनी कारमधील प्रकाश धुमाळ नावाच्या व्यक्तीवर गोळीबार केला. सुरुवातीला तीन राऊंड फायर केल्याची माहिती मिळत होती, मात्र आता रात्री एकच राऊंड फायरिंग केल्याचं सांगितलं जात आहे. ही घटना कोथरूडच्या शिंदेचाळ परिसरात घडली. या गोळीबारात प्रकाश धुमाळ जखमी झाले. त्यांच्या पायाला गोळी लागली आहे. जखमीवर पुण्यातील सह्याद्री रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यांची आता प्रकृती कशी आहे याची माहिती अद्याप समोर आली नाही. मात्र एकीकडं आंदेकर टोळीनं केलेल्या गोळीबाराची घटना ताजी असताना आता घायवळ टोळीनं गोळीबार केल्यानं पुणेकरांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. पोलिसांकडून घटनेचा पुढील तपास सुरू आहे.